नमस्कार, माझे नाव नमिता मंगेश सांगे. आज मी तुम्हाला माझी आजी या विषयावर दोन शब्द बोलून दाखवणार आहे. माझ्या आजीबद्दल आज बऱ्याच दिवसांनी मला बोलायला भेटते. कुठून सुरुवात करू आणि कुठून नाही हेच कळते. पण आजीचे वय म्हटलं की तिच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्यांवरून कळते. तिनं घातलेलं जुन्या पद्धतीचं लुगडं आजी म्हटलं की सारं सारं आठवतं. माझ्या आजीचे शिक्षण जुनी सातवी पास. तिचे नाव कमल सीताराम सांगे. ती अंगणवाडी सेविका. आमच्या घरात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आजी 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 हा जप असे. आ- आजी आम्हा भावंडांना रोज सकाळी लवकर उठवत असे. तिच्या प्रेमळ हातांनी अंघोळ घालत असे आणि देवपूजा करायला सांगत असे. देवपूजा आटोपली की आम्हाला सर्व थोडा थोड सर्व थोडा मोठ्यांचे आम्हाला आशीर्वाद घ्यायला लाव लावत असे. तिच्या ह्या सवयीमुळे आता आम्ही दररोज सर्वांच्या पाया पडतो. माझ्या आजीच्या हातचा स्वयंपाक खूप छान असतो. मित्रांनो, ती मा- माझी आजी मला खाऊ तिच्या प्रेमळ हाताने खाऊ घालायची आणि छान छान गोष्टी सांगायची. आम्हा भावंडांना ती शाळेत घेऊन जायची आणि शाळेत इतर मुलांप्रमाणे आम्हालाही अंगणवाडीच्या छान छान कविता ऐकवायची. ती आम्हा भावंडांचे कधी भांडण झाले की ती आम्हाला सत्याची बाजू सांगत असे आणि एकीचे बळ दाखवत असे. जर कोणी आम्हाला कधी ओरडलं तर आम्ही पटकन आजीच्या कुशीत शिरत असो आणि आजीच्या कुशीत शिरत असो आणि ती आम्हा आमच्या चेहऱ्यावरून प्रेमळपणे हात फिरवत असे. पण आजीचा सहवास आम्हाला जास्त दिवस लाभला नाही. सतरा एप्रिल दोन हजार सोळा साली आजी आम्हाला सोडून गेले आणि तिच्याच आठवणीत मी एक कविता सादर करू इच्छिते. आकाशातल्या चांदण्या तुला मी रोज शोधते वेड्यापरी, आकाशातल्या चांदण्या तुला मी रोज शोधते वेड्यापरी. सांग ना ग आजी, दिसशील का मला एकदा तरी? सांग ना ग आजी, दिसशील का मला एकदा तरी? किती चांदण्या आकाशात काही चमचमणाऱ्या तर काही अगदी शांत. किती चांदण्या आकाशात काही चमचमणाऱ्या तर काही अगदी शांत. कोणती आहेस ग तू आजी, जिच्या प्रकाशात निजलाय सारा आसमंत? कोणती आहेस ग तू आजी, जिच्या प्रकाशात निजलाय सारा आसमंत? आठवणीशिवाय तुझ्या एक क्षणही जात नाही माझा, आठवणीशिवाय तुझ्या एक क्षणही जात नाही माझा. का सोडून गेलीस मला, कसला ग हा राग तुझा? का सोडून गेलीस मला, कसला ग हा राग तुझा? आई बाबा रागवायचे तेव्हा तू माझा आधार व्हायची, आई बाबा रागवायचे तेव्हा तू माझा आधार व्हायची. खूप साऱ्या गोष्टी तू मला समजावून सांगायची, खूप साऱ्या गोष्टी तू मला समजावून सांगायची. आजी तू होतीस माझ्या मनात आणि प्रत्येक कणाकणात. आजी तू होतीस माझ्या मनात आणि प्रत्येक कणाकणात. एकमेकींच्या सहवासात आपण राहायचो किती आनंदात, एकमेकींच्या सहवासात आपण राहायचो किती आनंदात.
तू गेलीस मला सोडून, परंतु आठवणी आजही आहेत मनात. तू गेलीस मला सोडून, पण आठवणी आजही आहेत मनात. शोधत राहते मी तुला झाडे, पक्षी आणि पाना फुलात. शोधत राहते मी तुला झाडे, पक्षी आणि पाना फुलात. माझी काळजी करू नकोस, तू अगदी छान राहा. माझी काळजी करू नकोस, तू अगदी छान राहा. मी अगदी मजेत आहे, तू अगदी मजेत राहा. मी अगदी मजेत आहे, तू अगदी मजेत राहा. पण जमलंच जर कधी तुला तर एकदा भेटायला येऊन जा. पण जमलंच जर कधी तुला तर एकदा भेटायला येऊन जा. खूप सारे प्रेम तुझे परत मला देऊन जा. खूप सारे प्रेम तुझे परत मला देऊन जा, परत.